नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज हा व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, गोरगरीब जनतेचं आणि करोडोपती असणाऱ्या उद्योगपत्याचं, या सर्वांचं मतदान उद्या होणार आहे वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी. आणि हे मतदान विधानसभेसाठी होणार आहे, महाराष्ट्राचं भवितव्य घडवण्यासाठी होणार आहे. या महाराष्ट्रावर आठ लाख कोटी रुपये कर्ज महायुती सरकारनं करून ठेवलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये कित्येक महिलावर अति अतिचार झालेले आहेत, बलात्कार झालेले आहेत. महाराष्ट्राचे उद्योग, वस्त्र उद्योग असतील, नागपूरचे एरोप्लेनचा प्लॅन्ट असेल, वेदांत फॉक्सकॉन सारखे प्रकल्प असतील, असे कित्येक उद्योग महाराष्ट्रातले गुजरातला या महायुती सरकारने घेऊन गेलेले आहेत. आणि फुले शाहू आंबेडकर शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणणाऱ्या अजित पवारने आणि शिवरायांचा मला ठासून अभिमान आहे, स्वाभिमान आहे म्हणणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी उघड्या डोळ्याने हे उद्योग गुजरातला नेत असताना पाहिलेले आहेत. म्हणण्याचा उद्देश असा आहे की मतदान महाराष्ट्रातल्या जनतेचं आणि विकास गुजरातचा हे महाराष्ट्र कदापि मान्य करणार नाही आणि दिल्लीच्या तख्त्यापुढे महाराष्ट्र झुकणार नाही. हे आता महाराष्ट्रानं, महाराष्ट्राच्या मतदारानं दाखवून देणे खूप गरजेचे आहे. लक्षात घ्या, मी धाराशिव जिल्ह्यातला आहे. आमच्या शेजारी तुळजापूर मतदारसंघ आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब धाराशिव मतदारसंघ आहे. भूम परांडा वाशी मतदारसंघ आहे. उमरगा लोहारा हे मतदारसंघ आहे. आम्ही पत्रकारिता करत असताना या सर्व मतदारसंघामध्ये बकरे कापण्याची चढाओढ लागलेली आहे. आणि हे बकरे कापणारे कोण, तर महायुतीचे उमेदवार. अवाढव्य पैसा पैसा वितरित करणारे पक्षाचे कार्यकर्ते. आज आठ आठ दिवस झाले पैसे उघड उघड वाटले जात आहेत. याचाच अर्थ असा आहे, चार पाचशे रुपये हजार दोन हजार रुपयावर आपलं हे मत विकत घेणार आहे आणि मग आपल्याला पाच वर्ष गुलामीत जीवन जगायला लावणार आहे. हे मतदाराने पक्क लक्षात ठेवायचं. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मतदाराला गुलाम करणाऱ्या महायुती सरकारपासून तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. दारू, मटण याच्यावर जर आपण मतदान देत असाल तर महाराष्ट्राचा विकास आपण कधी करणार आहे? कारण मटण, बिर्याणी, हॉटेल आणि दोन्ही हजार रुपये बस, हे मतदान आपले एवढ्या रकमेमध्ये घेणार, आमदार होणार आणि पुन्हा मत आमदाराची एक गट्टी करणार आणि गुवाहाटीला जाणार आणि गुवाहाटीहून पुन्हा पन्नास पन्नास कोटी हे विरोधकाच्या राजकारणामधल्या चर्चा, एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी म्हणजे पन्नास खोके सब कुछ ओके अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून दिल्या गेल्या. म्हणजे महायुतीच्या विरोधात जे जे पक्ष आहेत त्या सगळ्याच पक्षाने महायुतीवर सडकून टीका केली.
आणि तरीही हे सरकार निर्लज्जासारखं महाराष्ट्रावर महिलावर होत असणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करू शकलेलं नाही. लहान लहान मुलीवर बलात्कार झाले, डॉक्टर महिलावर बलात्कार झाले, कित्येक स्त्रियांवर बलात्कार झाले, हजारो बलात्कार आणि अत्याचाराच्या घटना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंद आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राला या गुलामीतून वाचवायचं असेल तर यावेळेस महाराष्ट्रामध्ये बदल होणे खूप गरजेचं आहे. महायुती सरकारमध्ये जे गुंडगिरी आहे, महायुती सरकारमध्ये जो गोर गरीब जनतेला त्रास आहे, या सरकारमध्ये महिला सुरक्षित नाही. एका बाजूला दीड हजार रुपये द्यायचे, लाडकी बहीण म्हणायचं आणि तिच्याच नवऱ्याच्या खिशातून सोयाबीनचा भाव कमी करून करोडो रुपये कर टॅक्सच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीत जमवायचे आणि त्याच्यातले दीड हजार लाडकी बहीण म्हणून द्यायचे. हे फसवेगिरी सरकार वेळीच ओळखा आणि महाराष्ट्रामध्ये बदल करा. धाराशिव जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या सर्वची सर्व जागा निवडून आल्याच पाहिजेत. याचं कारण असं आहे की ज्या वेळेस आम्ही तुळजापूर मतदारसंघामध्ये सर्वे केला पत्रकारितेच्या माध्यमातून, त्यावेळेस छुपं मतदान, प्रामाणिक मतदान, इमानदार मतदान, सकल मराठ्यांचं मतदान, हे सर्व मतदान महाविकास आघाडीच्या बाजूला झुकल्याला दिसतंय. कारण चाळीस चाळीस वर्ष सत्ता भोगणाऱ्या माणसांनी जर चाळीस चाळीस वर्ष आपल्या मतदारसंघाचा विकास केला नसेल, जिल्ह्याचा विकास केला नसेल, तर जरा बदल करा, नवीन उमेदवार द्या, आमदार म्हणून जाऊ द्या, काय होतंय ते बघू तरी. आणि जर ह्याही उमेदवाराने पाच वर्षामध्ये जर नाही काम केलं तर तेवढ्याच ताकदीने याही उमेदवाराला पराजय करण्याची ताकद तुमच्या मतामध्ये आहे. पण बदल करा उमरगा लोहारामध्ये सुद्धा सत्तेत असणारा आमदार असताना उमरगा लोहाऱ्यामध्ये कसल्याही प्रकारचा विकास दिसत नाही. घमेंडी आणि मगरुरी, मतदारावर दबाव टाकून दहा दहा पंधरा पंधरा वर्ष सत्तेमध्ये राहून जर आपल्या मतदारसंघाचा विकास करीत नसतील, तरुण पोरं मुंबई पुण्याला कामाला जात असतील आणि त्या मुलाच्या आशेवर त्याचे आई वडील म्हातारपणामध्ये फक्त मुलाला काम नाही म्हणून जर मरत असतील तर हा महाराष्ट्राचा विकास नाही. भूम परांडा वाशीमध्ये मतदारावर दबाव टाकून, गावावर दबाव टाकून, पुण्याचे गुंड आणून लोकांवर दबाव टाकून मत माझ्या बाजूला झालं पाहिजेत असे म्हणणारे तानाजी सावंत भूम परांडा आणि वाशीचा विकास त्यांनी केलेला नाही. मतदार सांगतात, हे आमचे मत नाहीत, मतदार सांगतात फक्त रोडवर मुरुम टाकणे हा विकास नाही. पाच वर्ष अडीच वर्ष का असेना पण तुम्ही पालकमंत्री होतात, आरोग्यमंत्री होतात, काय केलंय? भूम परांडा आणि वाशीचा विकास विकास दिसत नाही. तुळजापूरचा विकास दिसत नाही, कागदावर दिसतो. तिथं तरी नारळ फोड्या आमदार असं मतदार म्हणतो. उमरगा लोहाऱ्याला विकास दिसत नाही. राहिलं धाराशिव. धाराशिवमध्ये कैलास पाटील हा तरुण पोरामध्ये, वयोवृद्धामध्ये आणि सर्वसामान्य गोरगरिबामध्ये लोकप्रिय आमदार म्हणून लोक बोलले जातात. आणि हे आमदार सर्वसामान्य जनतेतला शेतकऱ्याचा एक मुलगा, प्रत्येक फोनला उत्तर देणारा, प्रत्येक फोन उचलणारा, मतदाराचं मत जाणून घेणारा आमदार, गोरगरिबासाठी धावून येणारा आमदार, हे आमदार कळंब आणि धाराशिवचा आहे. हे चार आमदार बघा, धाराशिवचा एक, तुळजापूरचा एक, उमरग्याचा एक, तीन झाले आणि भूम परांडा वास, या चारीची चारी चांगल्या आणि प्रामाणिक इमानदार आमदाराला निवडून देण्याचं काम सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर या सर्व जनतेने गरिबाचं सरकार, सर्वसामान्याचं सरकार, महाराष्ट्राचं महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. आणि तो प्रयत्न उद्या वीस अकरा दोन हजार चोवीस सकाळी सात पासून सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत जे नियमाप्रमाणे वेळ दिलेला आहे तो वेळ कारणी लावा आणि योग्य तुमचं मतदान पैशावर विकू नका. पैसे घ्या, जर देत असतील तर पैसे घ्या, कारण ते पैसे कर टॅक्सच्या माध्यमातून आपल्याच खिशातून घेतलेले आहेत. पैसे जरूर घ्या. उमेदवार म्हणतात, विरोधक उमेदवार म्हणतात, पैसे देणाऱ्याचे पैसे घ्या, मटण देणाऱ्याचं मटण खा, पण मतदान महाविकास आघाडीला महाराष्ट्र वाचवण्यासाठी, महाराष्ट्राची राजधानी, आर्थिक राजधानी मुंबई वाचवण्यासाठी, ही मुंबई वाचवण्यासाठी शेकडो माणसाने आपलं बलिदान दिलंय. आणि याच महाराष्ट्रामध्ये गुजरातचे माणसं येऊन नारा देतात, बटिंगे तो कटिंगे, एक है तो शेप है. हे नारा महायुतीचे योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, महायुतीचे सगळेच माणसं देतात. कुणाला देतात तर हिंदूला. मग त्याच मराठा हिंदूंना आरक्षण का देत नाहीत? त्याच हिंदू महिलांना संरक्षण का देत नाहीत? महिला का सुरक्षित नाहीत? त्याच महाराष्ट्रातल्या हिंदूवर, महाराष्ट्रावर आठ लाख कोटी कर्ज का केलं? याच महाराष्ट्रातल्या हिंदूच्या पोरांना काम मिळत असणारे उद्योग, सर्वचे सर्व उद्योग गुजरातला का पळवून नेले? आणि म्हणून हे सर्व आपल्याला बदल करायचा आहे. आणि बदल करायचे म्हणून महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांनी आपल्याला न्याय मिळवण्यासाठी आपल्या मताचा अधिकार म्हणून आपल्या मतावर तयार झालेल्या सरकारनं आपलाच विकास केला पाहिजे, गुजरातचा नाही, हे पक्क डोक्यात ठेवून उद्या वीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार निवडण्यासाठी तन मन धनाने जास्तीत जास्त मतदान करून घ्या आणि महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन करा, एवढीच महाराष्ट्रातल्या सुज्ञ मतदारांकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा सर्व मतदार पूर्ण करतील आणि महायुतीला पाय उतार करतील आणि महाविकास आघाडीला सरकार स्थापन करण्यासाठी आपल्या मताची ताकद देतील, एवढीच अपेक्षा महाराष्ट्रातल्या मतदाराकडून एक पत्रकार म्हणून आहे. हे एकतर्फी पर-, प्रचार वाटेल लोकांना, वाटू द्या, काही हरकत नाही, पण महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार बदलणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रात झालेला अन्याय, मराठा समाजाच्या पोरावर केलेले हल्ले, मराठ्यांच्या पोरांवर झालेले दाखल गुन्हे आणि शिवरायांची शपथ खोटी खाऊन जरांगे पाटील यांना फसवणारी किंमत त्यांना चुकवावी लागेल. मराठा बांधवांनो, लाठीचार्ज ज्यावेळेस झाला त्यावेळेस आपल्या मुलाची काय हालत होती हे मुलं डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मतदान करावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीचं आव्हान एक जबाबदार पत्रकार म्हणून महाराष्ट्र वाचवण्यासाठी, सत्ता येईल सत्ता जाईल पण महाराष्ट्र अखंड राहिला पाहिजेत एवढीच मतदार बांधवाकडून अपेक्षा करतो आणि इथं थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनेलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच महाराष्ट्र हिताचे, देश हिताचे, समाज हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.